नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Zende Academy मध्ये स्वागत आहे. इयत्ता पहिली, विषय गणित, पान नंबर आठ, यावर दोनची ओळख व लेखन असं सगळ्यात वरच्या पृष्ठभागावर दाखवलेलं आहे. या पृष्ठभागावर तुम्हाला वरच्या बाजूने दोन बाहुल्या दाखवलेल्या आहेत. इथे आपल्याला दोनची ओळख आणि लेखन अशा प्रकारे करता येईल. इथे मोजा बरं, एक आणि दोन. आता आपल्याला दोन हे जे आहे लेखनसुद्धा करायचं आहे आणि त्याचं वाचनसुद्धा करायचं आहे. तर इथे दोन कसा असतो तो तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. तर दोन याचं लेखन तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे. दोन. आता दोन आपल्याला वस्तू कुठे कुठे असतात किंवा दोन हे कशा कशामध्ये दिसतात, तर ह्या पहिल्या चित्रामध्ये दोन शिंग दाखवलेले आहे. मग ती बैलाच्या किंवा गाईच्या डोक्यावर तुम्ही पाहिलीच असेल. त्यानंतर इथे दुसऱ्या ह्याच्यामध्ये किंवा दोन कानातली फुलं दाखवलेली आहेत, तर एक आणि दोन अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला मोजता येईल. तिसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला दोन चित्र काढायचे, तुमच्या आवडीची कोणती दोन चित्र काढा. तर इथे दोन पेन्सिली आपण काढूया. दोन हा अंकामध्ये या पद्धतीने लिहितात आणि अक्षरामध्ये दोन अशा प्रकारे लिहितो आपण. आता आपण त्याची मोजणी कशी करायची, तर पहिल्यांदा आपण एक बोट घेऊया, एक आणि एक. तर एक बोट आणि दुसरं आणखी घेतलेलं बोट, तर एक आणि एक असे दोन बनतात. तर एक आणि एक असे दोन बनतात. तर या ठिकाणी दोन बोटांच्या वरती जे विदूषकाचे टोपी घातलेले विदूषक दाखवलेले आहेत. विदूषक काय म्हणतात, सशाला कान दोन, टाळ्या वाजव दोन. चला तर मग आपण दोनचा सराव करूया. दोन या पहिल्या चौकटीमध्ये आपल्याला दोन वर्तुळं काढायचे आहेत. चला तर मग काढूया. पहिलं वर्तुळ, दुसरं वर्तुळ, एक आणि एक असे दोन. दुसऱ्या चौकटीमध्ये दोन चौकोन काढायचे आहेत. चला तर मग आपण दोन चौकोन काढूया. पहिला चौकोन, दुसरा चौकोन. आता आपण हे मोजूया. एक चौकोन आणि एक चौकोन असे मिळून दोन चौकोन. आता आपल्याला दोनचं लेखन आणि वाचन असं दोन्ही करायचं आहे. दोनचे लेखन करायचे आहे आणि वाचन करायचं आहे, ते सुद्धा जोरात. चला तर मग आपण दोनचे लेखन करूया. दोन.
दोन, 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 दोन. मित्रांनो, सुरुवातीला हे अंक लक्षात राहण्यासाठी याचा वारंवार सराव करा. झेंडे अकॅडमीचे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.